श्री सप्तशृंगी माता चैत्र उत्सवानिमित्त पंच्याहत्तर हजार पेक्षा अधिक भाविकांनी भगवतीचे दर्शन घेतले. गेल्या सात दिवसांपासून सुरू असलेल्या चैत्र उत्सवाची आज सांगता झाली. शुक्रवारी जिल्हा न्यायाधीश रवींद्र जोशी यांनी भगवतीची सपत्नीक पूजा केली. यात्रेचा समारोप प्रक्षालय पूजनाने झाला. स्थापक सुदर्शन दहातोंडे, कार्य अधिकारी भगवान नेरकर, इस्टॅट विभाग प्रमुख प्रकाश पगार, जनसंपर्क अधिकारी भिकन वाबळे तसेच विविध विभाग प्रमुख, कर्मचारी यांच्यासह मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. भगवतीच्या जयघोषाने परिसर दुमदुमत होता. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रघुवीर जोशी, सप्तशृंगी गड.